दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी हडपसर तालुका अंतर्गत SRP सेवा केंद्रमधील ज्येष्ठ गुरुबंधू श्री विलास ज्ञानोबा कदम, वयवर्ष 83, यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने त्यांच्या इच्छेनुसार मरणोत्तर देहदान आणि नेत्रदान करण्यात आले आहे. श्री विलास ज्ञानोबा कदम यांचे देहदान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज, मंगळवार पेठ, पुणे येथे करण्यात आले असून नेत्रदान HV Desai I hospital, Hadapsar, Pune येथे करण्यात आले आहे. आणि यावेळी देहदान आणि नेत्रदान करत्या वेळेस श्री विलास ज्ञानोबा कदम यांची पत्नी, मुलगा, सून, मुलगी, जावई, नात तसेच नात जावई, नातू, इतर नातेवाईक उपस्थित होते. रामानंद संप्रदायातील पश्चिम महाराष्ट्र पीठ समिती, पुणे जिल्हा सेवा समिती तसेच हडपसर तालुकामधील हडपसर तालुका सेवा समिती तसेच माजी पदाधिकारी आणि सर्व भक्तगण उपस्थित होते. Ajinkya Maharashtra news सोबत प्रतिनिधी संदीप जाधव.
नमस्कार, मी सतीश कुरपट, PVMS HV Desai Eye Hospital, Hadapsar, Pune येथे I bank manager या पदावर कार्यरत आहे. आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी कैलासवासी श्री विलास ज्ञानोबा कदम यांचे मरणोत्तर नेत्रदान आपल्या PVMS HV Desai नेत्रपेढीमध्ये करण्यात आलं आहे. हे नेत्रदान जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने झालं आहे. या संस्थांमार्फत आत्तापर्यंत जवळपास 150 देहदानाचे तसेच 85 अवयवदान घडवून आणण्यात आलेलं आहे आणि संस्थांचे बरेच समाजोपयोगी कार्यक्रम चालू असतात. तर नेत्रदानाचंही एक खूप पुण्याचं काम ते करत आहेत. तर नेत्रदानाची गरज का आहे? तर साधारण दरवर्षी आपल्या भारतामध्ये 1.5 ते 2 लाख हे कॉर्नियल म्हणजे नेत्रपटलाच्या अंधत्वाने ग्रस्त लोक असतात आणि दरवर्षी साधारण पूर्ण भारतामध्ये नेत्रपटलाचं कलेक्शन जे आहे ते 50 ते 60 हजार होतं आणि त्याच्यातले जवळपास 50 ते 60% आपण ट्रान्सप्लांटसाठी म्हणजे दृष्टी देण्यासाठी वापरले जातात. तर आणि त्यामुळं नेत्रदानाची सगळीकडेच नेत्रदानाचं कार्य घडण्याचं खूप गरजेचं आहे आणि नेत्रदानाची प्रोसिजर खूप इझी आणि सोपी आहे. तुम्हाला कुठलाही फॉर्म भरलेला असेल नसेल तरीही जवळच्या कुठल्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या इच्छेनुसार नेत्रदान घडवून आणलं जाऊ शकतं. कुठल्याही व्यक्तीच्या कुठल्याही वयाची व्यक्ती नेत्रदान करू शकते.
साधारण मृत्यूनंतर 8 तासापर्यंत नेत्रदान घडवून आणलं जाऊ शकतं. ह्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच वेळा पूर्ण डोळा काढला जात नाही, त्यामुळं फक्त नेत्रपटल जे ट्रान्सप्लांटसाठी वापरतात तेवढंच आपण कलेक्ट करतो. त्यामुळे कुठलीही विद्रुपता येत नाही, ब्लिडिंग होत नाही, काही चेहरा विद्रूप वगैरे होत नाही, त्यामुळे आणि अंत्यविधीलाही उशीर होत नाही. कारण ही जी प्रोसिजर आहे ती कुठल्याही आय बँकची टीम ही जिथं मृत व्यक्ती आहे त्या ठिकाणी जाऊन ही सगळी प्रोसिजर करते. तर एकदा नेत्रदानाचं तुमचा निर्णय झाल्यानंतर काही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात की आय बँकची टीम तिथं पोहोचतोपर्यंत त्या रूममधला फॅन असेल तर तो बंद करावा, AC असेल तो चालू ठेवावा आणि डोळ्यावरती स्वच्छ ओलं कापड ठेवावं. धन्यवाद. आणि ह्या संस्थांचं असंच कार्य चालू राहावं यासाठी माझ्या सदिच्छा.
नमस्कार, मी doctor Sunita Sawant, Bharat Ratna Atal Bihari Vajpayee medical college येथे शरीररचनाशास्त्र या विभागामध्ये प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी कैलासवासी श्री विलास ज्ञानोबा कदम यांचे इच्छेनुसार मरणोत्तर देहदान आमच्या भारतरत्न अटल बिहारी मेडिकल कॉलेज, मंगळवार पेठ, पुणे येथे करण्यात आले आहे. हे देहदान रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने झालेले आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेने आजपर्यंत 158 देहदान तसेच 85 अवयवदान करण्यात आलेले आहे. आज आमच्या कॉलेजला जे देहदान मिळाले ते 159 हा आकडा होता आणि हे देहदान मेडिकल कॉलेजसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण फर्स्ट इयरला मेडिकल कॉलेज MBBS स्टुडंट्सना 3 सब्जेक्ट महत्त्वाचे असतात, ज्याच्यामध्ये शरीररचनाशास्त्र हा एक विषय असतो, जिथे आम्ही डेड बॉडीवर स्किनपासून बोनपर्यंत पूर्ण डिसेक्शन करून बॉडीमध्ये नक्की मसल्स कुठे, आर्टरी कुठे आहेत, नर्व कुठे आहेत याच्याबद्दल डिटेल माहिती दिली जाते. आणि यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि ते म्हणजे डेड बॉडीज. आणि हे डेड बॉडीज मिळणं आजकाल खूप कमी झालेलं आहे आणि हे अतिशय देहदान हे खूप मोलाचं दान ठरत आहे आजकाल, कारण कोविड नंतर बऱ्याच ठिकाणी हे कॅडॅवर्स किंवा डेड बॉडीज बऱ्याच कॉलेजेसला कमी पडत आहेत. देहदान करण्याची गरज अतिशय उत्कटपणे समाजामध्ये जाणवत आहे आणि हे देहदान लोकांना करण्यासाठी प्रवृत्त करणारी ही सामाजिक कार्य जे करत आहे रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांची संस्था, त्यासाठी त्यांचे मनोमन खूप खूप आभार आणि त्यांच्या या महत्त्वाच्या कामासाठी माझ्या मनपूर्वक सदिच्छा. Thank you.
झालेला आहे. त्याचप्रमाणे गुरु रामचंद्र श्री जगद्गुरू रामाचार्य नरेंद्राचार्यजी मुख्यपीठ नानिजा यांच्यातर्फे आपल्याला नेत्रदानासाठी बोलवण्यात आलं होतं. त्याचबरोबर ती HV Desai I हॉस्पिटलची टीम नेत्रदानासाठी इथे उपस्थित राहिले. या दुःखद प्रसंगी पण नेत्रदानाचा निर्णय घेणं ही खूप अवघड गोष्ट होती. तीच अवघड गोष्ट त्यांच्या नातेवाईकांनी आणि संस्थेतर्फे ही सुरळीतरित्या कॉर्डिनेट करून आमच्याबरोबर ती नेत्रदान घडून आलं आहे. HV Desai I हॉस्पिटलतर्फे नातेवाईकांचे आणि श्री श्री जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांचे ह्या संस्थेचे आम्ही आभारी आहोत.